नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण सोप्या पद्धतीने रसरशीत गुलाबजामुन कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे गुलाबजाम आतपर्यंत पाक शिरण्यासाठी मी टिप्सही सांगितलेल्या आहेत. तर त्यासाठी इथे मी खवा घेतलेला आहे. खवा थोडासा हार्ड होता, त्यामुळे मी किसणीने किसलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदाही वापरू शकता, पण गव्हाच्या पिठामुळे गुलाबजाम छान मऊ होतात, त्यामुळे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ताटामध्ये खवा टाकलेला आहे. तर खवा मी एका वाटीने 2 वाटी घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता थोडासा सोडा यामध्ये टाकायचा आणि छान असं मिक्स करायचं. सोडा जास्तही नाही टाकायचा. सोडा जर जास्त झाला तर गुलाबजाम तेलामध्ये विरघळतात, व्यवस्थित तळले जात नाहीत. पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं. एकाच वेळी जास्त पीठ नाही टाकायचं, थोडा थोडा करत गव्हाचं पीठ टाकायचं, त्यामुळे व्यवस्थित मळता येईल. थोडंसं पीठ टाकल्यानंतर मी हाताने व्यवस्थित दाबून मळून घेत आहे. राहिलेलंही पीठ टाकून हे सर्व छान असं एकजीव करायचं आहे. पीठ छान मऊ करून घ्यायचं. तुमचा जर खवा हार्ड नसेल तर किसून न घेताही तुम्ही वापरू शकता, पण किसल्यामुळे खवा छान मऊ होतो. पीठ थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे इथे मी थोडंसं दूध टाकणार आहे. दूध मी नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं घेतलेलं आहे, जास्तही दूध नाही टाकायचं. मी सुरुवातीला 2च चमचे दूध टाकून पीठ छान असं मऊ करून घेतलेलं आहे. तुमचा जर खवा थोडासा पातळ असेल तर तुम्हाला दुधाची गरज नाही पडणार. आता भाकरीच्या पिठा एवढं पीठ घ्यायचं आणि हाताने रगडून अशा प्रकारे मऊ करायचं, त्यामुळे गुलाबजाम छान हलके फुलके होतील. याच प्रोसेसनी थोडं थोडं करत पीठ घेऊन अशा प्रकारे आपल्याला मळायचं आहे, त्यामुळे पीठ छान एकदम मऊ होईल. पूर्ण पीठ इथे मी अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. यातील मी पिठाचा थोडासा गोळा बाजूला घेतलेला आहे आणि बाकीचं पीठ एका बाउलमध्ये टाकून साईडला झाकून ठेवायचं. पीठ झाकूनच ठेवायचं, नाहीतर कोरडं पडेल. आणि या पिठाचे आता आपल्याला छोटे छोटे गुलाबजाम बनवायचे आहेत. तर लिंबा एवढं मी पीठ घेतलेलं आहे आणि हाताने अशा प्रकारे गोल गुलाबजाम बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये गुलाबजाम बनवू शकता. तर मी गोल आकारामध्ये बनवलेले आहेत. तुम्हाला थोडासा अंडा आकृती पाहिजे असतील तर तुम्ही बनवू शकता. सर्व गुलाबजामुन मी इथे तयार करून घेतलेत. आता हे कोरडे पडू नयेत म्हणून यावरती कपडा झाकून किंवा रुमाल झाकून ठेवायचं. पाक तयार करून घेऊया. कढईमध्ये साखर टाकायची. इथे मी 3 वाटी साखर टाकत आहे. तर मी खवा 2 वाटी घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त घेतलं होतं आणि साखर 3 वाटी. तर यामध्ये आता पाणी टाकायचं. इथे मी 2.5 वाटी पाणी टाकणार आहे. यामध्ये व्यवस्थित पाक तयार होतो. हे प्रमाण अगदी बरोबर आहे.
आणि अधूनमधून हलवत साखर आपल्याला विरघळवून घ्यायची. साखर विरघळली आहे. पाक आपल्याला जास्त घट्ट करायचा नाही किंवा तार येईपर्यंत शिजवायचा नाही, तर फक्त 5 मिनिट पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये विलायची टाकणार आहे, त्याने स्वाद छान येतो. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही जामून बनवले तर कधीही फसणार नाहीत. अगदी प्रमाण व्यवस्थित घेतलेलं आहे. परफेक्ट जामून तयार होतात. आतून जाळीदार आणि पाकही छान आतपर्यंत जातो. या पद्धतीने नक्की एक वेळेस ट्राय करून बघा. पाक मी इथे 5 मिनिट शिजवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून बाजूला ठेवूया. जामून तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम नाही करायचं, हलकंसं कोमट तेल करायचं आहे आणि त्यामध्ये बसतील तेवढे गुलाबजामुन सोडून घ्यायचे. एकाच वेळी जास्त गुलाबजाम सोडायचे नाहीत आणि गुलाबजामुन सोडल्या सोडल्या लगेच त्याला हलवायचं नाही. साईडने अशा प्रकारे तुम्ही थोडंसं तेल हलवू शकता आणि थोडेसे गुलाबजामुन हार्ड झाले की मग झाऱ्याने किंवा चमच्याने एकसारखे हलवत राहायचं. अशा प्रकारे एकसारखं हलवून आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये गुलाबजामुन सोडले की लगेच हलवले तर ते व्यवस्थित तळले जाणार नाहीत, विरघळू शकतात. त्यामुळे थोड्या वेळानेच गुलाबजामुन हलवायचे आणि गॅसची फ्लेम कमी करूनच गुलाबजामुन तळायचे. त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील, आतून कच्चे राहणार नाहीत आणि छान असे तळल्यामुळे पाकही आतपर्यंत जाईल. इथे मी अधूनमधून एकसारखं हलवत गुलाबजामुन तळून घेत आहे. तर सोनेरी रंगावर येईपर्यंत गुलाबजामुन तळायचे आहेत. तुम्ही बघू शकता गुलाबजामुनचा रंग किती छान आलेला आहे. आपले गुलाबजामुन छान असे तळून झालेले आहेत. आता झाऱ्याने सर्व गुलाबजामुन काढून त्यातील तेल नितळवायचं आहे आणि पाकामध्ये लगेच सोडायचे आहेत. अशा प्रकारे मी थोडे थोडे करत सर्व गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत आणि लगेच पाकामध्ये टाकायचे. 1-2 बॅच तळल्या की त्यावरती झाकण ठेवायचं, त्यामुळे पाक आपला थंड होणार नाही. कोमट पाकामध्ये गरम गुलाबजामुन सोडले की पाक आतपर्यंत जातो, त्यामुळे 1-2 बॅच टाकल्या की पाक झाकून ठेवायचा. अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन इथे तळून घेतलेले आहेत आणि पाकामध्ये सोडलेले आहेत. आपले सर्व गुलाबजामुन तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.